अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अमावस्या आहे. आज सोमवार आणि सोमवारच्याच दिवशी अमावस्येचा योग आल्याने आज सोमवती अमावस्या आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात अगदी दुपारपासनं अमावस्येच्या उपायांची, सेवांची सुरुवात ही झाली असेल. कुणी उतारे केले असतील, कुणी आपल्या घरामध्ये काही उपाय केले असतील, बाधा इडापिडा संकट क्लेश दूर करण्यासाठी कुणी काही विशेष सेवा केल्या असतील. अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा दुपारी 12 वाजेपासून सुरू झालेला आहे. बघा, ही अमावस्या नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी काही संकट असतील, क्लेश कलह असतील तर हे सगळं काही दूर करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येला करावायचा एक अत्यंत प्रभावी, साधा, सोपा उपाय सांगणार आहे. तुम्ही आज काहीच केलं नसेल, इच्छा असूनही काही जमलं नसेल, काही हरकत नाही. फक्त आज रात्री झोपण्यापूर्वी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेका. ही एक वस्तू आज अमावस्येला घराच्या बाहेर तुम्ही जर टाकून दिली, फेकून दिली, त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती तुमच्या घराच्या बाहेर चालली जाईल. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना अमावस्येचा त्रास होतो. अमावस्या जवळ आली की त्याच्या आदल्या 2 दिवसांपासून काहीतरी वाद होतात, काहीतरी आजारपण येतं. म्हणजे बरोबर अमावस्येच्या एक दिवस आधी, अमावस्येच्या किंवा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे या 2 ते 3 दिवसांमध्ये प्रचंड त्रास होतो. बऱ्याच लोकांना या 3 दिवसांमध्ये भीती वाटते. बऱ्याच लोकांचे विनाकारण कलह क्लेश होतात, होते. असंख्य वेळा असे घडते. जेव्हा तांत्रिक मांत्रिक बाधा किंवा वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती फिरकत असते तेव्हा अमावस्येला त्रास होतो. हा त्रास सुद्धा या एका उपायानंतर कायमचा नष्ट होईल. बघा, आज रात्री म्हणजे तुम्ही जेव्हा झोपायला जाताय, एक 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाताय त्याच्यात थोडा वेळ अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला मी एकूण 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो भीती दोष घालवण्यासाठी, कलह थांबवण्यासाठी आणि काही वाईट शक्ती त्रास देत असेल तर ती दूर करण्यासाठी काय करायचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं. कापड नसेल तर तुमच्याकडे एखादा काळा कागद असेल, तुम्ही तो घेतला तरीही चालेल. काळं कापड किंवा काळा कागद, कोरच असलं पाहिजे असं काही नाही, जुनं पुराणं काहीही चालेल. तुम्हाला तुमच्या उजव्या हातात हा कापड किंवा कागद ठेवायचा आहे. त्या कापडावर किंवा कागदावरती तुम्हाला एक मूठभर काळे तीळ ठेवायचे आहेत. काळ्या रंगाचे जो तीळ असतो हा मूठभर तीळ ठेवून द्यायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. मूठभर तीळ, तुरटीचा खडा आणि त्याच्यासोबत तुम्हाला ठेवायच्या आहेत 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या. तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात.
थांब एक मिनिट. काळ्या रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये तुम्हाला या तीनही गोष्टी घट्ट बांधायच्या आहेत. आता तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला स्वतःवरून उतरवायची आहे. या पद्धतीने स्वतःच्याच हातात घ्यायची आणि स्वतःवरून 7 वेळा ही पोटली जी आहे ती उतरवून घ्यायची. घरातल्या चारही कोपऱ्यांना ती स्पर्श करायची. घरातील तुमची मुलं असतील, घरात तुमचे सासू सासरे असतील किंवा तुमचे पती असतील, दीर असेल, ज्यांना काहीतरी त्रास होतो, ज्यांच्या पाठी सतत आजारपण आहे, ज्यांना वाईट शक्तीचा त्रास आहे, तर अशा व्यक्तीवरून देखील तुम्ही ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घेऊ शकता. घराच्या बाहेर यायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून देखील हे काळे तीळ, तुरटीचा खडा आणि काळे मिरी तीनही गोष्टी उतरवून घ्यायच्या. घराच्या बाहेर जायचं. ही जी पुडी आहे, पोटली जी आहे ती खोलायची. हे जे कापड आहे किंवा कागद असेल तर ते खोलायचं. त्याच्यामध्ये घातलेल्या या तीनही वस्तू ज्या आहेत त्या हाताने थोड्या मिक्स करायच्या आणि चहू बाजूने त्या फेकायच्या. चार दिशांना, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, चारही दिशांना लक्षात ठेवा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, चारही दिशांना यामध्ये घातलेल्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या. दोनही हात झटकायचे. घरात येण्यापूर्वी हातावर आणि पायावर थोडं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात यायचं. बघा, ज्या सांगितलेल्या तीनही वस्तू आहेत ह्या दोष घालवण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि अमावस्येच्या दिवशी या तीनही गोष्टींचा प्रभाव खूप जास्त असतो. जशा या वस्तू अभिमंत्रित करून त्याचा उतारा करून घराच्या बाहेर येऊन चहूबाजूने चार दिशाने तुम्ही या गोष्टी जेव्हा फेकाल तेव्हा त्या चहूबाजूने तुमच्या आयुष्यात असणारी सगळी पीडा निघून जाईल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. याने तुम्हाला रात्री छान झोप लागेल, घरात असणारी सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल. आता दुसरा उपाय जो आहे त्यासाठी तुम्हाला लागणार आहे मीठ. मीठ हे उतारा करण्यासाठी, मीठ हे नजर घालवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही लहानपणापासून आजीकडून, आईकडून ऐकलं असेल, लहान बाळाला नजर लागली, घरात कुणी आजारी पडलं की आपली आजी किंवा आई हातामध्ये मीठ घेते, त्याच्यावरून उतरवते आणि घराच्या बाहेर फेकून देते, टाकून देते. कारण मिठामध्ये क्षणात नजर उतरली जाते. म्हणून तुम्हाला एक थोडंसं, एक चिमूटभर तुम्हाला मीठ जे आहे ते तुमच्या हातात घ्यायचं आहे, आपल्या हातातच घ्यायचं. त्याच्यावरती तुम्हाला एक सुकी लाल मिरची घ्यायची आहे, सुकलेली लाल मिरची, मीठ, सुकलेली लाल मिरची आणि थोडीशी काळी मोहरी. तीनही गोष्टी तुम्हाला तुमच्या उजव्या किंवा डाव्या कुठल्याही हातामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्या घरातील ज्या सदस्याला त्रास होत आहे, ज्या सदस्याच्या मागे काहीतरी इडापिडा आहे, त्या व्यक्तीवरून 7 वेळा या तीनही गोष्टी तुम्हाला ओवाळायच्या आहेत. तीनही गोष्टी ओवाळून झाल्या, घराच्या बाहेर यायचं, तीनही गोष्टी आपण हातामध्ये ज्या घेतलेल्या आहेत त्या झटकायच्या, फेकून द्यायच्या.
पुन्हा घरात यायचं. घरातला दुसरा एखादा व्यक्ती आहे ज्याच्या मागे पण खूप आजारपण आहे, पुन्हा थोडंसं चिमटीत मीठ घ्यायचं, सुकी लाल मिरची घ्यायची, थोडी मोहरी घ्यायची, पुन्हा त्या व्यक्तीवरून त्या वस्तू 7 वेळा ओवाळायच्या, घराच्या बाहेर फेकून द्यायचं. घरात जेवढे सदस्य आहेत त्यापैकी ज्या सदस्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या प्रत्येक सदस्यावरून तुम्हाला ह्या तीनही वस्तू ओवाळायच्या आहेत आणि घराच्या बाहेर येऊन त्या टाकायच्या आहेत. बघा, जसं तुम्ही त्या व्यक्तीवरून ह्या वस्तू ओवाळून घराच्या बाहेर टाकाल, त्या व्यक्तीला असणारी नजर, त्या व्यक्तीला लागलेली बाधा, त्या व्यक्तीला लागलेले दोष किंवा काहीही त्रास असेल, तो व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देत असेल, घरात भांडण करत असेल, काहीही असेल त्याच्यामागे, ते सगळ्या तीन गोष्टींमध्ये उतरलं जाईल आणि जसं तुम्ही घराच्या बाहेर ते टाकून द्याल तसं तुमच्या घराच्या बाहेर ते जे काही आहे ते चाललं जाईल. दोनही उपाय साधे आहेत, दोनही उपाय अत्यंत सोपे आहेत, घरातल्याच साहित्यात होण्यासारखे आहेत. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.